ते सारखं चाटायला बघतं असं. बरोबर जातात. आज आहे नाही. दाऱ्यावरचं पाणी आता इथून मोडलं इकडं. खिडकी असते बघून खावं लागते. आता हे पहिलेच बोर आहे ना, बघू कसं आहे. बाबा एक तुटून फाटा बी तुटत नाही. बारा वाजता इकडं आलो तर पाणी वगैरे सगळं बघितलं. तर मस्तपैकी सकाळ सकाळ कॉफी पितो आणि जातो तळ्याकडे माती लावायला. राहिलेली माती लावतो म्हणजे भिजवायला चालू करायला आपल्याला. भैया लगेच मागून बटाटे भिजून घेईन, मी राहिलेली माती लावतो. मग आई आज गवत वेचीन. सकाळ सकाळी ह्यांना खायला ठेवलं होतं, पण आता खिलारीला मला तळ्याकडे घेऊन जायचंय. पिल्ल्याला त्याच्या जागेवर बांधतो. तर तळ्याकडच्या शेताला बटाटे लावलेत ना, बटाट्याला माती लावायचं चालू आहे. इकडं आऊत उभा आहे. काल तिकडं आऊत सोडलं होतं ना, तिथून इथपर्यंत माती लावायची झाली. अशी लावत लावतोय माती, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, मीडियममध्ये माती लावतोय. म्हणजे कसं पाणी पण वरून खाली यायला पाहिजे तिकडल्या बाजूने. फक्त ह्या दोन लाईनी माती लावायच्या राहिल्यात. इकडं पण माती लावली, फक्त दोन लाईनी माती लावले ना की मग माती लावायची झाली. मग आऊत सोडायचं, बैलांना इथं चरायला बांधतो. बैलांना चरायला बांधून मग घरी जातो. आता माती लावायची झाली, बैलाला बांधले, बांधायला चरायला. तर जेवण केले. मला तर लय भूक लागली होती. सकाळी फक्त कॉफी पिऊनच गेलो होतो ना आवतावर, तर त्याच्यामुळे लय भूक लागली होती. तर जेवण वगैरे केले, दुपार झाली. आता आलो इकडं पाणी बघायला. गहू भिजवायचं चालू आहे. गव्हावरती पाणी, हे दुसरं पाणी गव्हाला आला नव्हता पाण्याला गहू, पण पाणी होतं रिकामं ना, तर म्हटलं एकदमच भिजायला आला ना तर मग भिजणं उरकत नाही लवकर, तर त्याच्यामुळं पाणी रिकाम आहे ना, मग घ्यायचं भिजून. चला आता पाणी तर सरळ चाललेलं दिसलंय, पण मी तिरकं लावतो कुठल्या तरी बाजूला एका. आता इथून तर एवढा एरिया तर भिजला दिसतोय हा, पण समोर पाणी ना, तर पाण्याला आडवं करतो म्हणजे भिजत भिजत जाईल. हे आपलं बोरचं पाणी आहे. आता घरी जाताना ना पिल्ल्याला थोडं गवत घेऊन जातो, असं गवत काढतो किंवा थोडंसं तर न्यायचंय. अद्रकीतलं गवत आले ना, आता खुरपील नाही लय दिवस झाले, आता खुरपायची बी नाही, आता डायरेक्ट काढायची ती. तर कधी काढायची, आपले बटाटे काढून झाले ना मग काढायची. बटाटे झाल्यावर आपण बटाटेच लय मोठे लावलेत, एवढं गवत तर बसवेन पिल्ल्याला. पण बटाटे लय मोठे लावले. तळ्याकडचं सगळं शेत, परत इथं आणखीन एक नवीन शेत लावलंय, काटून एक शेत लावलंय. चला इथलं बी गवत जरा चांगलं दिसतंय. हे असं पकडलं ना लय मोठे येते. हम्म, बस होईल एवढं. धर. त्याला हिरवं तर लय आवडत नाही, त्याला हे वालं गवत लय आवडत नाही. बघा ना बी ते त्याच्याकडं. इकडं चालू आहे पुढं पाणी नेपियरला. भिजणं लांबलं ना मग शेत भरपूर पाणी घेतात, त्याच्यामुळं लगेच लगेच भिजवायचं.
थांब थांब इकडे चल, वर ये वर ये, चल चल इकडे थांब. मित्रांनो ह्याच्या नावाचं काय सांग का, ह्याचं नाव आपण ठेवलं होतं पैंजण, पण आपल्या सबस्क्रायबरची कमेंट आहे ना, तर एवढं नव्हतं ठेवलं मी, नुसतं त्याला पैंजण पैंजण म्हणत होतो. पण आपल्या एका सबस्क्रायबरची लईच भावनिक कमेंट आली ना, तर आपण ह्याचं नाव बदलूया. आणि काय होतं बदलायला, नावात काय असतं एवढं, आपण दुसरं नाव ठेवू किंवा किंवा दुसरं कुठलं वासरू झालं ना तर त्याचं नाव आपण पैंजण ठेवूया. पण त्यांनी जे कमेंटमध्ये नाव सांगितलं ना तर ते आपण नाही ठेवू नाही ठेवू शकत, कारण की आपल्याला बाकीच्या सबस्क्रायबरचे पण कमेंट आल्यात ना, तर त्याच्यात पण चांगले नाव सजेशन आलेत, चांगले आलेत नावं. रत्नाकर नाव छान आहे, मला आवडलं रत्नाकर नाव, पण घ्यायला कसं लईच मोठं आहे ना, अवघड आहे नाव. सर्जा, चिमण्या, हरण्या हे कसे नंद्या वगैरे सोपे नाव आहेत ना, तर रत्नाकर थोडंसं लांब नाव आहे. पण आता कमेंटमधलं नाव आपण नाही ठेवणार, कारण की आपल्याला एक कमेंट ऑलरेडी आली ना, तर त्यांनी म्हणलेलं नाव पण मी ठेवणार नाही, कारण त्यांनी पण छान नाव सांगितलं सुंदर. पण कसं होईल, बाकीचे सबस्क्रायबर म्हणतील मग आम्ही सांगितलेलं नाव नाही ठेवलं, तर त्याच्यामुळे ह्याचं नाव आहे ना आपण गुलब्या किंवा पोपट्या असं काहीतरी ठेवूया. शिंगऱ्या नाव पण छान आहे, पण गुलब्या किंवा इकडून ये ना, परत महागून नुसतं महागून धक्का देते, थांब इकडून ये. तर ह्याचं नाव आपण गुलब्या ठेवूया, म्हणजे मला तरी ठीक वाटतंय गुलब्या नाव, असंच काहीतरी ठेवूया. पण आता त्याच्यामुळे आपण ह्याचं नाव करूया, बदलूया. येणार पैंजण तसं मी दोन तीन दिवस त्याला पैंजण पैंजण म्हणत होतो ना, तर त्याच्या नाव आलं होतं लक्षात थोडंसं. त्याचं नाव घेतलं ना की बघायचं इकडं, म्हणजे असे कानटाव करून बघायचं माणसाकडं. पण आता बदलूया त्याचं नाव. त्याला ह्या गवताची एवढी सवय नाही ना, हिरव्या गवताची बारकाला, तर एवढं खात नाही ते. म्हणजे गवत बघून उठलं ते, बसलेलं होतं ना, गवत टाकल्या उठलं, पण काय खात नाही ते, बहुतेक त्याला आवडत नाही. हा नावाचं किंवा मला शिव किंवा माऊली पण नाव छान वाटतंय, आपण शिव किंवा माऊली नाव ठेवायचं. शिव पण छान आहे, शिवा नाही शिव किंवा मग माऊली. माऊली चालतंय, बघूया काहीतरी नाव ठेवायचं. हा आणि पिल्लूचं काय ना, आपल्याकडे हे पिल्लू आहे ना, हे विक्रीलाच आहे बरं का, म्हणजे आपल्याला हे विकायचंच आत्ता नाही, दूध प्यायचं बंद झालं ना मग आपल्याला ह्याला विकायचंच, पण सध्याला तरी नाही. आणि जर विषय काय होतो माहिती आहे का, शर्यतीला पळवा म्हणून, तर शर्यतीला नको. आता रिअलिटी तुम्हाला सांगू का की आपलं जेवढं म्हणजे मंथली इन्कम कमवायचं स्वप्न असते ना, तर तेवढं तर एका एका बैलाला खर्चच करावा लागतो शर्यतीत. म्हणजे तसा रतिबाचं काय नाही, बैल आपण सांभाळू शकतो. आता घरकिनीचा राजा नाही का, घरनिकेचा राजा, तर त्याला कसं एवढं खुराक जरी नसेल ना तरी जमतं, म्हणजे बैल बैलाच्या अंगी गुण असेल ना तरी जमतं. पण आपल्या भागात कसं शर्यती भरपूर होत नाहीत आणि विचार करावा लागतो, त्याचं भाडं प भरपूर पडतं. म्हणजे पिकअपचे जे भाडं असतं ना एका शर्यतीचं सात आठ हजारापर्यंत भाडं जातं. म्हणजे इथून तीनशे साडेतीनशे चारशे किलोमीटर जर शर्यतीला जायचं म्हणलं ना तर भाडं भरपूर लागतं.
म्हणजे आणि मॅन पॉवरचं काय नाही, मॅन पॉवर पण होते ॲडजस्ट. परत विषय तो पैऱ्याचा, आपल्या भागात आपल्या गावात तर शर्यतीचे बैलच नाहीत. मग जर शर्यतीचा बैल बाहेरून बघायचं म्हणलं तर मग पै पैऱ्याचा विषय तो वायदीचा. मग वायदी तर तुम्हाला माहिती आहे ना, वीस हजार प्लस वायदी आहे. तर तेवढी आपण महिन्यात मैदानच म्हणजे चार पण मैदानं करू शकत नाहीत आपण तेवढी वायदी देऊन. म्हणजे आसपासचे बैल असते ना तर समजा भेटले असते, त्याला फेरा द्यायचं म्हणलं ना आपल्या गावात फाटी पण नाही, त्याला फाटी तयार करावं लागते. आपल्या बीड जिल्ह्यात फाटी आहे, म्हणजे इथून मला माझ्या माहितीतली फाटी ना इथून तीस किलोमीटर फाटी आहे लांब. समजा आपण फाटीपर्यंत तरी जाऊ शकतो त्याला भाडं वगैरे देऊन, पण शर्यतीला जर जायचं म्हणलं ना तर भा भाडं वगैरे म्हणजे वाहनाचं भाडं आणि ते ना आपल्याच्याने ॲडजस्ट होत नाही. आणि कसं नाही ॲडजस्ट जरी केलं ना दोन चार मैदानं करू शकू आपण, चार पाच मैदानाच्या पुढे आपण मैदानं नाही करू शकत. मग ह्या नाद केला आणि दोन चार महिने नाद केला आणि परत सोडून दिला, असं व्हायला नको. तर त्याच्यामुळे बैलगाडा शर्यत हा भविष्यातला विषय आहे. आता सध्याला तर आपण त्याच्या नाही नादी लागणार, कारण कसं आहे आर्थिक गणित बसणं फार महत्त्वाचं आहे. कसं सातारा आणि पुणे जिल्ह्यात कसं आहे ना, तिथे एक दहा पंधरा किलोमीटरवरती मैदान होतात, मैदान आणि सारखी मैदान होत राहतात. एक दोन तीन दिवस झाले की कुठलं नाही कुठलं मैदान असतंच. एक दिवसाआड म्हटलं ना तरी सातारा पुणे भागात मैदान होतात एक दिवसाआड, तसं आपल्या भागात मैदान होतच नाहीत. आणि मग प्रत्येक मैदानात जर तिकडच्या भागात जायचं म्हणलं ना तर ते भाडं, मनुष्यबळ आणि ते फार खर्चिक आहे, फार म्हणजे फारच. मी अगोदर नाही का म्हटलं, आपलं जेवढं मंथली इन्कम कमवायचं स्वप्न आहे ना तर तेवढं एका बैलाला खर्च होतो, तर त्याच्यामुळे आपण शर्यत नाही करू शकत. तर त्याच्यामुळेच आणि आपल्याला कसं आहे घरी वापरायला दोन बैल आहेत ना, तर त्याच्यामुळे हे पिल्लू आपण विकायलाच ठेवले. चल इकडे, इकडे ना, चल इकडे, इकडे चल. तर त्याच्यामुळे मी आत्ताच सांगतोय की नंतर तुम्ही म्हणाल ते पैसे आले म्हणून विकला नाही, ते आत्ता विकायलाच आहे आपल्याकडं, पण दूध प्यायचं बंद झाल्यावर विकायला आहे. त्यामुळं आणि कसं आहे ते आत्ता सध्याला मला तरी म्हणजे ओळखू येत नाही ते त्याच्या त्या अंगातले गुण, म्हणजे कसं मोठ्या मापाचा बैल होणार आहे का हे पाच सहा महिन्यात कळतं, किंवा त्याच्या अंगाची चपळता बघून, थांब ना गप ना, त्याच्या अंगाची चपळता वगैरे बघून ना तर मग अंदाजा लागतो की हे शर्यतीला पळण वगैरे. तर सध्या तरी मला तर तसा काही अंदाजा नाही लागला त्याचा, का नाही रे. हा शेती कामाला तर तो जरूर चालेल, ह्याच्यात काही विषय नाही. त्याला त्याला पण आता चोळलेलं वगैरे कळतं बरं का, असा हात लावला ना शांत उभं राहते मस्तपैकी. चला बस आता बघू दे मला बाकीचे काम. एकदा दारे बघतो नेपियरचे. थांब गप ना हो ना तिकडं, ते सारखं चाटायला बघतं असं, गप ना. थांब आता बंद करतो व्हिडिओ.
हम्म, हम्म. बस बस थांब, चल बस खाली, खाली बस, बस खाली बस. हरण्या कसं असं बस म्हणलं ना की खाली बसत होता. बस खाली, चल खाली बस, बस थांब, बस. अय अय बाबा थांब, बस ये इकडे, चल पुढे ये, उभा राहा, चल बस इथं खाली, खाली बस, खाली बस, खाली बस. नाही नाही, हे मार दिल्याशिवाय ऐकत नाही, ह्याला मार पाहिजे मग तेव्हा ऐकन. बस खाली, चल खाली बस, खाली बस, बस खाली, चल खाली बस, बस बस खाली, खाली बस, चल बस ना बाबा, बस बस की खा- मला काय खातो काय, बस खाली, चल खाली बस, बस ना. आपली इथली जवळची बोर आहे ना ती बी पिकली राव, पिकली म्हणजे चांगली पिकली, पण हे जे बोर खिडकी असतात बघून खावं लागतात. आता हे पहिलेच बोर आहे ना, बघू कसं आहे. वरून तर खिडकं वाटत नाही, नाही राव खिडकं चांगलं आहे. आता हे बघतो बरं, हे खराब आहे, हे बघतो हिरवा, हिरवा बी चांगलं निघलं. हे असे घ्यावं लागतात, लय पिकलेले नाही, हिरवे आणि पिकलेले, ज्याला गाबोळे म्हणतात. हे घ्यायचे बोरं, तसे पिकलेले ब बोरं भरपूर आहेत, हाताला बी येतात. हे का हे खराब निघलं असं होतं. तिकडे बी लय मोठे पिकलेत, तिकडं पिकलेत, हे इकडं लय मोठे पिकलेत, पण किडके निघतात राव, बघून खावं लागतेत. तेवढीच काही खंत याची, नाही तर बोरं खाली तर तसे लय मोठे पडले तिकडं कढईत, त्या कढईत पडलेत लय मोठे, इकडे खाली बी लय मोठे आहेत आणि वर बी लय आहेत. परत एकदा दुपारून दारे बघायला आलो होतो, तर दाऱ्यावरचं पाणी आता इथून मोडलं, इकडं पाणी पुढं बी गेलं होतं, फार शेवटपर्यंत गेलंय, पण इथपर्यंत त्या बांधापासून इथपर्यंत व्यवस्थित दोन्ही पाटाच्या मधले सारे असं पाणी भिजत आलंय व्यवस्थित. फक्त इथून पाणी सरळ चाललं होतं, त्याच्यामुळे इकडं मध्ये घेतलं पाणी, तर मध्ये घेत एक दहा वीस फूट भिजलं ना, परत एकदा मग इथलं दारं लिपायचं, म्हणजे दारं मोडायचं, सरळ पाणी जाऊन द्यायचं, परत तिथे एकदा क्रॉस माती टाकायची, मग पाणी परत इकडं राईट साईडला येईन, परत वीस फूट भिजन, वीस फूट भिजन, मग त्याच्यानंतर परत एकदा मोडायचं, मग जाते कडेला असं भिजत भिजत. असं असं पाण्याला आडवं मोडलं ना मुरत भिजतं व्यवस्थित. चला आता ह्या पाटातून जातो. बोरचं पाणी कमी आहे ना, कंट्रोल होतं. तळ्यावरचं पाणी असेल ना, लय मोठं पाणी येतं ना, कंट्रोल होत नाही लवकर.
परत एकदा मी दारं बघून आलोय, तर व्यवस्थित आहे, पाणी बदललं नाही, पाणी व्यवस्थित आहे. आता पेरू घेतो एक दोन, ह्याला खालचेच घेतो, आता हेच घेतो हेव, आणि इकडे करदा असन हेवाला चांगला दिसतोय बारका. तर आता मी चाललोय तळ्याकडच्या शेतात, तर तिकडं जातो आणि बैलगाडी घेऊन येतो. आमचं काय ठरलं होतं म्हणजे भैया ते लावलेले बटाटे भिजवतोय ना, मग घरी पण एक जण लागतं ना, वासरं वगैरे आहेत आणि इथं पण दारे होते. तर मी आलो ज्यावेळेस आय आणि आई काय करते, जे कालचं शेत आहे ना तळ्याकडचं, तर तिथलं गवत वेचते आई. आईचं गवत वेचून झाल्यावर असं ठरलं होतं की भैयाने मला फोन केल्यावर मी जाणार आणि तिथं रेषा मारणार, म्हणजे आई बटाटे लावीन. पण आईचं गवत वेचायचं झालं नसेल तर त्याच्यामुळे मला काही फोनच आला नाही. पण आता पावणे पाच वाजलेत, मग मी जातो खाली, बैलगाडी घेऊन येतो. मग बटा बटाट्याला रेषा उद्याच्याला मारायच्या आणि उद्या बटाटे लावायचे. मग परत इकडं जनावरं आले ना, एक जण लागते, तर त्याच्यामुळे आता बैलगाडी घेऊन येतो. तसा टाईम पण झाला आहे रोजचा, आता पावणे पाच वाजलेत. आणि हे आपले बटाटे तर सगळे वाळून गेलेत झाडं, आपण काढणार आहेत एक दोन चार दिवसात काढणार आहेत ह्या बटाट्याला. आणि हे वाले बटाटे आहेत ना, हे एकदम ताराट आहेत, ह्याला बघायचं काय कामच नाही, लय मस्त आहेत. भैयानी फवारून घेतलेत, दोन दिवस झालं भैयानी बटाटे फवारून घेतलेत, त्यामुळे एकदम मस्त आहेत, निरोगी आणि हिरवेगार. सगळ्या शेतातले एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत बटाटे. इथं थोडेसे उगवले नाही, तुटाळ झाली, तर बाकी सगळे एकदम ओके बटाटे आहेत. मी इकडे आलो ह्या बोरीसाठी, आता बोर घेतो दोन चार आणि जातो. असली असली घेतो ना. अरे इकडलेच पडलेत राव खालच्या रानात, इकडे हे असे वर तर लय बोर आहेत पण दिसत नाहीत. आता बोर खिशात ठेवतो आणि तुरीच्या शेंगा घेतो. ऐ रव तुटकी बाबा, बरं अशा घेतो थांब दोन चार आणखीन. ह्या तुरी शेंगा आपल्या नाहीत बरं का, आपल्या शेजाऱ्यांच्यात. आपल्याला एकच शेजारी सगळ्या रानाला ना, तर त्या शेजाऱ्यांच्या तुरी शेंगा आहेत, काय अडचण नाही घेतल्या तरी. बस एवढंच, आणखीन पुढच्या काही घेतो. ह्या अशा मोडून घेतल्या ना फाटे, मग जास्त घेता येतात, म्हणजे हातात बी राहतात फाटे व्यवस्थित. आणखीन इथले फाटे घेतो. अरे बाबा एक की तुटून फाटा बी तुटत नाही लवकर.
मी आलो आता तळ्याकडल्या शेतात, सोबत मोत्या बी आला माझ्या मागं. आता ह्यो एरिया सगळा त्याचाच आहे, इकडं दुसऱ्या कुठल्या कुत्र्याचा एरिया नाही ना, त्यामुळे ह्यो एरिया सगळा मोत्याचाच आहे. इकडे चालू आहेत आपले बटाटे भिजायला. आता पाणी कमी झाले, लाईट गेली वाटते बहुतेक. किती पाच साऱ्या पाणी लावलं भैयानी, ह्या दोन चार आणि एक पाच, पाच साऱ्या पाणी लावून थोडं थोडं भिजून देतो भैया. एक कुत्रं सगळं चिखलानेच भरलंय, तिथे बी चिखलात झोपलो होतं, असा चिखल खेळतो जवळ येतो पॅन्ट नाक्या ठेवतो. आता बैलगाडी झोपली, माग खिलरी बांधली, हरण्या बांधलाय. आता बैलगाडी घेऊन जातो घरी. तिकडं तर गवत वेचाच नाही झालं, बाकी गवत पेटून दिले. ए वर बघ, मी ना जनावरांचीच वाट बघत बसलो होतो आणि जनावर आलेत आता. आ नाही नाही, आज मोठा कुठे गेला गड्या, जनावराकडं नाही. हे इकडच्या कोट्यातले शुभश्री हे बरोबर जातात. आज आई नाही ना, आज आई भैया नाही कोणी बांधायला नाही. आता मी ह्या जनावराला बांधून घेतो. अदुगर बांधायचे, मग ह्यांच्या गळ्यातले लाकडं सोडून काढायचे. तसे तर सगळे जागेवर आहेत. वृंदा ती काय हिचं नाव, ही शुभश्री, राणी, देवशनी. फक्त गंगा इकडे गावाने ते स्टॅलिन बी आली होती, आता बाहेर गेली. इथं असे सगळे उभे आहेत त्यांच्या त्यांच्या जागेवर. अदुगर स्टॅलिनला बांधून घेतो, ही बाहेरची स्टॅलिन बांधून घेतो. ऐक, ती बी हिच्या जागेवर थांबते, सगळे जागेवर थांबतात आपल्या. ह्यातली गंगा बांधली, बाकीचे बांधून घेतो हे वाली बी. वृंदा अदुगर तुला बांधतो, तू कोपऱ्यात आहे सगळ्यात. चल इकडे पावचील, चल वृंदा ये अलीकडे ये ना, थांब ना. हम्म, हे तर अशी बांधून घ्यायची इकडं. आत्ता वाजले साडेबारा आणि आजपासून रविवार चालू झाला, म्हणजे हप्ता बदलला तर लाईटीचा टाइमटेबल पण बदलला. रात्री नऊला लाईट आली होती, आता लाईट आहे सकाळी पाच वाजेपर्यंत. आजपासून लाईटचा टाइमटेबल बदलला. तर भैया गेला बटाटे भिजवायला तळ्याकडच्या शेतातले, आणि मी गव्हावरचं दार तर कालच दिलेलं होतं, तर त्याच्यामुळं आलोच नाही. मग साडेबारा वाजता इकडं आलो, तर पाणी वगैरे सगळं बघितलं. पलीकडचा जो आपला जोडगहू होता ना, म्हणजे खपली गहू, तर तो भिजलाय, फक्त पलीकडचा सारा नाही एकच राहिलाय. तर त्याला कसं जागं राहावं लागेल आणि भिजवावं लागेल. तर सध्याला तर तो राहून देतो. जिथे बॅटरी चमकते ना, तर तिकडं कोरडं राहिलेलं आहे, तर ते नंतरच भिजवून मी उद्याच्याला उभं राहून भिजवून, आज नाही भिजवणार.
तर त्याच्यामुळे आता पाणी लावलं इकडं बन्सी गव्हावर. तर हे पाणी परत आता साडेबारा वाजलेत ना, साडेतीन वाजता मी परत येईल आणि पाणी बघेल, कारण तोपर्यंत तर मी दोन दारे देऊन ठेवलेत, मग साडेतीनपर्यंत यायची गरज नाही. मग परत आता झोपायला जातो, मग परत साडेतीन वाजता यायचं, मग परत दारं बदलायचं, मग स सकाळी पाचपर्यंत राहील पाणी. मग पाच वाजता लाईट जाते, मग उद्याच्याला ना लाईट आल्या उभा राहून किंवा दिवसा सोलरचं पाणी असतं ना, तर दिवसा मग तो कडीचं जे ब खपली गहू राहिला ना भिजवायचा, तर तो उभा राहून भिजवून घेईन, कारण सध्याला आता मी काय उभा राहत नाही. आता जातो आणि परत नेपियरचं पण पा दार बघायचं मला. आता पाय धुतो, ऑलरेडी दार तर बदलिलं मी, त्याच्यामुळं तर जातो घरी. आता नेपियरचा बोर बंद करतो, नेपियर भिजला असेल आणि चिखलात आता जावंच लागेल बोर बंद करायला, कारण नेपियरचं तर दार दिलेलं होतं, बघायची गरज नाही. आणखीन बघितलं नाही आहे, बघितलं पण नाही मी, आता जाऊन बघन. हे ते पेरू झाड आहे ना, तर इथं आपला बन्सी गहू पेरलेला ह्या मोसंब्यातला, तर तेव्हाच भिजवायला चालू आहे आता. उद्याच्याला तर गहू भिजवायचा पण होईन, तो खपली गहू तर झाला उगा थोडासा राहिला पलीकडं. चला आता चाललो, येईल साडेतीन वाजता परत, तोपर्यंतचे दारे दिलेत. मग आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओतच भेटू उद्याच्या. इकडं कुठंतरी मोत्या मला सोबत आला होता इथवर, आत्ता कुठं तरी गेला असं, इकडे ज्वारीत नाही तर आद्रकीत असेल, नाही तर इथंच मागं कुठं असन. हे घरासमोरचं नेपियरचं शेत आहे ना, तर इथं एक बोर चालू होता ना, तर हे भिजायला टाईम आहे आणखीन, अर्धा इथपर्यंत भिजलंय, पण इथून पुढे तिकडं भिजलं नाही, भिजायचं राहिले, त्याच्यामुळे इकडं तर यायची गरजच नाही. जस्ट अंदाजा घ्यायला आलो तुम्ही की पाणी राहतंय का रात्रभर ह्याच्यात, तर रात्रभर पाणी राहतंय ह्या शेतात. इकडं पण मोठा नेपियर थोडा भिजायचं राहिलाय आणि बारका अर्धा भिजायचं राहिलाय, अर्धा भिजलाय, अर्ध्याच्या पुढं भिजायचं राहिलाय. जे इथं बघा, इथं जरा पाणी पाण्यात लाईट चमकती ना, तर इथं खाली तर तिथपर्यंत पाणी गेलंय, तिथून पुढे जायचं राहिलंय. तर त्याच्यामुळे हो इकडे यायची गरजच नाही आता. इकडं डायरेक्ट लाईट जाते, लाईट गेल्यावर फक्त मग पाणी बदलायचं बोरचं, किंवा मग उद्याच्याला बोर बंद करावं लागेल, पण पाच वाजेपर्यंत भिजेन हे. चला आता डायरेक्ट अलाराम साडेतीनचाच लावतो. इथं थोडं कोरडं राहिले, परत इकडं भिजलंय. हे पलीकडं आपण धने विस्कटलेलं शेत आहे, तर ते बी भिजले. ते आपण जिथं धने विस्कटले होते ना, तर तिथं नेपियर पण लावलेलं आहे. हे ह्याचं चालू इकडं आराम, मस्त बसलेला असतं, उठतच नाही रात्रभर.